चल रे, चल झिपऱ्या, लाज वाटते का?
चले चल चल मागे बघू नको, चले चल पुढे समोर चल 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 चले लवकर चल ना, ए चल इकडे
हा ए आण त्यांना, आण त्यांना. हा डान्स बार मध्ये नाचिता लाज. ए चंगू मंगू, अरे हा चंगू मंगू, अरे भाऊ भाऊ डान्स बार मध्ये जाता लाजा वाटत
माया.
पेड्या बघ पेड्या.
का? निघा चला.
चला आत चल. हो मॅडम चला आत, आत चला, आत चला. ए पुढे.
अरे तू बुटलर इकडे. वा वा वा, नाही पहिल्यांदाच बघितलं चष्म्याने थोबाडलं पिवतोय हा माणूस. तू पण नाचत होता ना तिथं डान्स बार मध्ये? हा
नाही नाही, मज तर हे ज्ञातही नव्हते की तेथे सुंदर सुंदर ललना उत्तान नृत्य करीत होत्या.
अहो बर,
मी मी तर तेथे आंग्ल संस्कृतीने भारतीय संस्कृतीवर केलेले आक्रमण याचा अभ्यास करावावयास गेलो होतो.
हा हा हा
मी तेथे जावावयास आणि सुरक्षा यंत्रणा तेथे यावावयास एकच मेळ झाला आणि मग सगळे हे संशय कल्लोळ झालेला आहे. आणि तसेच असे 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 आणि तसेच मी तेथे मी तेथे साबुदाण्याची खिचडी आणि दुग्ध शर्करा प्यायला गेलो होतो.
असे असे हा साबुदाण्याची खिचडी तुझ्या बापानं ठेवली होती का डान्स बार मध्ये?
नाही नाही, मी माझ्या भोजन पात्रातून घेऊन गेलो होतो तिथे.
हा सावंत जा यांना आत घेऊन जा आणि यांचं भोजन पात्र चांगलं खांगाळून काढा.
ए चल चल इकडे.
जा
हे चुकीचे आहे, हा अन्याय आहे, लक्षात ठेवा. हे तुम्ही अरे आय, मारल्यान मारल्यान माय मारल्यान मारल्यान.
जातो का? ए याला इथं उभं कर रे.
सा- सावंत ऐका सा-
ए बंपर, तू काय बघत हो तिकडं? हा तू पण डान्स बारच्या बाहेर उभा होता ना? हा तू आता म्हणे डायरेक्ट गाडीतच बारबाला सापडली.
नाही नाही, काहीतरी गैरसमज झालाय मा- असं काय
काचा गैरसमज? हा गैरसमज गैरसमज बोलिता. थोबाडाचा रुमाल काढ, रुमाल काढ थोबाडावरचा रुमाल काढ म्हणलं ना.
ना, ऐका ना माझं असं. अहो नाही असं अ-
बाबू हाबू, ये तो हाबू हाबू हाबू, हे हाबू त्या कार्यक्रमामधला, त्या हास्य जत्रेमधला तो सोनी मराठीवरचा. अहो काय साहेब, हा हे असले ना देत का तुम्हाला?
नाही मी तेच सांगतोय की काहीतरी
हा
नाही मॅडम, मी शपथ काहीतरी गैरसमज झालाय, मला बोलायला तरी द्या. मी
अहो काय असं मिसअंडरस्टँडिंग म्हणता राव तुम्ही?
अहो नाही, गैरसमज झालेत माझं ऐक.
हा काय ह्याच काय? ए याला ओळखलं का
अ, नाही नाही ओळखलं.
तू आता? आता
अ- अहो अहो
याला नाही ओळखलं?
अहो
नाही नाही, नाही ओळखला.
याला नाही ओळखलं?
अहो मा- अ-
कोण आहे ओळख? कोण आहे?
ओळखला ओळखला.
हा ओळखलं मग.
रजनीकांत थलाईवा. I I I I I I I.
कुठल्या अँगलने रजनीकांत दिसतो हा? अरे कुठं त्यो हिमालय आणि कुठं यो मुतखडा?
ऐका,
हा काय उगा काही बोलतो, लायकी काय याची रजनीकांत म्हणून घ्यायची?
माझा हे
हा नाही नाही हो, सांगते.
माझी लायकी काढताय मधल्यामध्ये.
नाही.
वळखलं नाही? नाही वळखलं? आता ध्यानात ठेवायचं. काय आहे ह्यांचं नाव? काय? अंशुमनीच्या रे. काय नाव आहे? अंशु. तू आता आता अंशुमनीच्या रे टाळक्यात फिक्स करायचा, पण नाही तर मग अशी फनकावीन.
Madam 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 ऐका ना, अंशुमन विचारे नाही, माझं नाव प्रसाद खांडेकर आहे.
हा
प्रसाद खान नाही नाही ठीक आहे, हो हो हो
ए सॉरी सॉरी बर का ते. हा बरोबर, प्रसाद खांडेकर तुम्ही तेच ना, ते नावात टॅलेंट आहे ते तुम्हीच ना? अरे वा वा वा, थोबाड काय बघितो जातो का चिंपाट चोर कुठचा ललित
भाई सॉरी हा भाई, आपलं काय नाही असं
साहेब. सॉरी सॉरी, ते तुमचं चुकून नाव घेतलं.
नाही नाही
काय तुमचं प्रसाद खांडेकर ना, ते तुम्हालाच ते पॅच वर न बोलतात ते.
ते कशाला आता इथे ते सोडा ना, ते कसं काय नाही मॅडम, मी ॲक्च्युली आहे ना
प्रत्येक एपिसोड मध्ये कमेंट मध्ये बोलतात प्रसाद नावात टॅलेंट, नावात टॅलेंट. काय साहेब कुठं टॅलेंट दाखवता डान्स बार मध्ये?
नाही नाही ॲक्च्युली मॅडम काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली आहे.
हा लाज वाटते का तुम्हाला साहेब? नाही हो खांडेकर, तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती हो.
हो पण मी मला एक्सप्लेन करायला एक संधी द्याल का?
बरं दिसत का? आ?
मी तुम्हाला तेच सांगतो, काहीतरी गैरसमज झालाय.
काय?
काय झालं मॅडम, मी तिथून माझ्या गाडीने जात होतो, तेवढ्यात मला फोन आला, म्हणून मी गाडी बाजूला लावली, तर नेमकी ती डान्स बारच्या बाहेर लागलेली.
हा हा हा
मी फोनवर बोलून फोन ठेवणार एवढ्यात मे बी तुमच्या ऑफिसर्सने तिथे रेड टाकली असेल, तर ती एक सुंदर मुलगी पळत पळत आली आणि मला बोलली मी संकटात आहे, प्लीज मला मदत करा, मला लिफ्ट द्याल का?
हा हा अच्छा, मग तिने लिप मागितली आणि तुम्ही देऊन टाकली बुवा, सुंदर समजून.
मग काय करू?
म्हणजे
अहो गाडी घेतल्यापासून बाजूच्या सीटवर फक्त गौरव मोरे बसलाय,
बोल
माझ्या आधी सीटच पुढे झाली, या या बसा बसा करून. अहो मी एवढंच आहे, बाकी खरंच. आणि ती आत आली पण नाही, ती बाहेर टेकूनच होती तेवढंच.
नाही, चांगलं आहे चांगलं आहे तुमचा सेन्स ऑफ ह्युमर. नाही म्हणजे खांडेकर सर, तुमच्यातल्या लेखकाला पार सलाम आहे बरं का माझा.
प्लीज मला सोडा, माझी खरंच चूक नाहीये.
पुढं सोडा, कायदा म्हणजे कायदा असतो. मी तुम्हाला ओळखलं पण आत टाकलंय का? फॅन आहे ना आम्ही तुमचे. आ ओ सावंत, ते पाटी घेऊन या, यांचे फोटो काढून घ्या.
एक मिनिट, कसली पाठी? फोटो कशाला?
आरोपी आहे ना तुम्ही, तुमचे फोटो नको काढायला, उद्या पेपरात बातमी छापायची मला.
ओ नाही
एक प्रसिद्ध अभिनेता प्रसाद खांडेकर यांना डान्स बार मध्ये बार बाले सोबत नाचताना रेड हँड पकडले.
अहो नाही मॅडम, तसं काहीच नाही, प्लीज मी तुमच्या पाया पड.
अहो असं काय करता, आमचं प्रमोशन नको का व्हायला? आणि ते काय तुमच्यासाठी सोपं होते. तुम्ही ते ऑडिशनला करताना अशी पाटी घेऊन हे असे उभे राहताना, इथं बी तेच करायचंय.
अहो तसं हे कमवायला खूप वेळ लागतो, जायला असं होत जातो.
हा अहो वेगळं काय नाही करायचं. ओ आणताय ना पाट,
हे बघा तुम्ही उगाच ब्लॅकमेल करता, माझ्या ओळखीत मी तुमच्या वरिष्ठांना फोन करेन, मी आधीच सांगतोय.
तुम्ही काय आला करीता? मी करीत ना, माय पण ओळख आहे.
हा मग करा ना. हा ओळखतात मला.
हा एक मिनिट. हा
हा
जय हिंद सर. हा सर, इथे प्रतिष्ठित अभिनेते आलेत आपल्या पोलीस स्टेशन मध्ये, प्रसाद खांडेकर. हा तर नाही ते
झालं ना? हा सांगत होतो. हा झापतायत ना आता?
ये- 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 एक मिनिट एक मिनिट.
झापतायत ना?
नाही ते विचारतायत का बुवा प्रसाद खांडेकर पोलीस स्टेशन मध्ये काय करीत आहेत?
नाही
काय सांगू त्यांना? सांगू का त्यांना? हा डान्स बार मध्ये बार बाले सोबत नाचताना तुम्हाला रेड हँड पकडलं नाही.
नाही नाही बघा फोन कट करा फोन.
एक मिनिट. हॅलो सर, हा ते प्रतिष्ठित अभिनेते आहेत ना, त्यांना डान्स बार मध्ये बार बाले सोबत नाचताना पकडलं.
ओ नाही नाही ओ हॅलो सर, तसं काही नाही.
फोन लावलाच नव्हता. ऍक्टिंग ऍक्टिंग केली मी, ऍक्टिंग. तुम्हाला काय वाटलं? आ तुम्हालाच भारी ऍक्टिंग जमती का? आ मला पण जमती ऍक्टिंग.
नाही नाही
नाही बरं झाले साहेब तुम्ही मला इथं भेटले. काही प्रश्न पडले होते ते विचारायचे होते. तुमचे ते जज आहेत ते प्रसाद ओक, त्यांच्याबद्दल मला एक प्रश्न पडलाय असा का बुवा तुमच्याकडं त्यांचे ते काही प्रमोशन करायला मित्रमंडळ येतात ना प्रसाद ओकांचे, तर ते त्यांच्याशी बोलताना त्यांच्याबद्दल बोलताना नेहमी असं म्हणतात का बा मी जेव्हा पहिल्यांदा मुंबईत आलो तेव्हा मी पहिलं काम ह्यांच्यासोबत केलं.
हा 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 हा
अजून दोन एपिसोड नंतर मी ऐकते दुसराच कोणीतरी डायरेक्टर मित्र असतो, त्यांना ते म्हणतात जेव्हा मी पहिल्यांदा मुंबईत आलो होतो मी पहिलं काम ह्यांच्यासोबत केलं. अजून दोन चार एपिसोड नंतर ते दुसरा कोणीतरी येतो, ते पहिल्यांदा मी मुंबईत आलो होतो मी पहिलं काम ह्यांच्यासोबत केलं. तर माझा प्रश्न असा आहे का बुवा प्रसाद ओकांनी अशी किती पहिली कामं केली आहेत बुवा? आमच्या घरात भांडणं व्हायला लागलेत त्याच्यामुळं आम्हाला उत्तर देता येत नाही ना म्हणून.
नाही नाही बघ करेक्ट आहे. आमची अख्खी क्रिएटिव्ह तिकडे कन्फ्यूज आहे तिकडे.
हा ना, मग काय मग नेमकी बोंब काय?
काय मुळात होतं कसं की ते डिरेक्टर कोणी मित्र येतात त्यांचे, मग त्यांची ओळख असते ना.
हा हा हा
मग प्रसाद दादा त्यांना म्हणतात की काय रे तुम्हाला फिल्ममध्ये घेतच नाहीस.
हा असं. हा
तो डिरेक्टर मित्र आला, तो प्रसाद दादांना बोलतो काय तू पण तुझ्या फिल्ममध्ये मला घेत नाहीस.
हा हा मग असं.
त्यांचं आपापचं स्ट्रगल चालू असतं आणि आम्ही ते काढतोय घाम आणि पंचेस.
आणि
आणि मुळात सत्य काय माहिती आहे, प्रसाद दादा आणि तो डिरेक्टर एकमेकांना चांगलंच ओळखतात, त्यामुळे कधीच कोणाला घेत नाहीत.
काय? हा त्याच्यामुळे
पण शूटिंगचा टायमिंग वाढत राहतो ना, त्याच्यामुळे असं येतं.
नाही नाही पण सॉलिड आहेत तुमचे ते प्रसाद ओक आहेत ना, काय पिक्चर काढलेत त्यांनी.
बाकी
हा भारी डिरेक्टर आहे.
हो हो
आता ते एवढे मोठे डिरेक्टर आहेत म्हटल्यावर त्यांच्याकडे सगळी कामं मागणारच ना.
नाही नाही हो
हा. आणि तुमच्या हा ते सई मॅडम बरं का, त्यांच्याबद्दल पण एक प्रश्न आहे.
हा हा हा
म्हणजे मला एक कळत नाही, त्या सई मॅडम तुमच्या कमेंट मध्ये असं म्हणत असतात का यात मला आवडणारे जोक होते, तर मला आवडणारे जोक म्हणजे नेमके काय हो?
आम्हाला लय प्रश्न पडतो अहो इथं बसून. अहो खरंच प्रश्न पड, म्हणजे आम्ही टीव्हीवर विचार करीतो, आम्ही हसतो हसतो आणि ही बाई म्हणती का मला आवडणारे जोक होते याच्यात. तर मला आवडणारे म्हणजे
काय करू माझ्या बहिणीचं आता मी काय
सांगा ना. नाही मला खरंच प्रश्न पडलाय.
म्हणजे कसं आहे माहिती आहे, फॉर एक्झाम्पल सांगतो, तर कसं असतं की आता समजा हनीमूनच्या पहिल्या रात्री नवरा बायकोला म्हणतो की तू माझ्या आयुष्यातली चंद्र आहेस, आणि बायको नवऱ्याला बोलते की तूच माझ्या आयुष्यातला नील आर्मस्ट्रॉंग आहेस.
हा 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 हा
आता यात काय विनोद आहे का? यात काय विनोद आहे का? माझी बहीण बरोबर शोधून काढते. तुम्हाला दिसतो यात विनोद आता?
मला ते यात कुठंच विनोद दिसेना झालाय. म्हणजे नील आर्मस्ट्रॉंग आणि चंद्र.
नाही, ऍक्च्युली ते असं आहे की चंद्रावर पहिलं ते जाऊ देतो, म्हणजे आपण मुळात विनोद एक्सप्लेन करायला लागले की मजा नाही ना. विनोद असे असे झाले पाहिजे ना, असं.
हा चालायचं, त्यांना आवडतंय ना, आपण रिस्पेक्ट केला पाहिजे.
हा चला मग निघू आता मी.
अहो काय निघू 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 लावलंय, अजून बाकी आहे.
झाली ना ओळख?
अहो तुम्ही पहिल्यांदा भेटले, हा आम्ही संधी कशी गमावणार? अजून चार्ज बाकी आहे, तुम्हाला काहीतरी करून दाखवावं लागल.
काय
काहीतरी कॉमेंट्री करून दाखवा ना आम्हाला.
अशी मॅडम अशी नाही आहे ती
नाही नाही नाही, तुम्ही ते माग नाही का ती ह्याचा आवाज काढला होता, निळू फुलेंचा आवाज करून दाखवा.
मॅडम.
नाही नाही, मला आज ऐकायचाच आहे निळू फुलेंचा आवाज.
मला त्यावेळी जमला नव्हता.
तेच म्हणते मी, त्यात तर गंमत आहे. तुम्हाला जमला नव्हता तरी तुम्ही येड्यासारखे काढत होते आणि आम्हाला कळत नव्हतं तरी आम्ही येड्यासारखे हसत होतो. त्यात गंमत आहे. ए सावंत पाटील येत आहे का इथं?
नको नको, अहो ते उगाच ओळखणार नाही.
अहो ते आवाज काढीत बरं तुम्ही नाही ओळखत.
नाही ते ओळखणार कोणाचा आवाज काढला असं होईल ते.
हा तुम्ही काढा, जाऊ दे काढा.
मी म्हणजे मी प्रयत्न करतो, मी असा मी हे नाही केलं कधी.
हा काढा काढा. हा
अब ब ब ब ब ब
आवाज काढा ना.
मी आता ते काल सुरुवात केली मी ते.
अच्छा झाली काय सुरुवात?
हा
बरं ऐकलं नाही, सॉरी. हा
अब ब ब ब ब ब बाई वाड्यावर या. अब ब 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 ब.
प्रसाद खांडेकर नाही, बस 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 बस. प्रसाद खांडे हे तुम्हीच लिहिलं होतं ना स्किट मध्ये?
हा मीच लिहिलं.
मग मला हेच विचारायचंय का जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा असं स्किट मध्ये लिहावं असं वाटलं का बुवा प्रसाद खांडेकर निळू फुलेचा आवाज काढित्यात, तेव्हाच तुमच्या प्रोडक्शनने तुम्हाला काढून का नाही बरं टाकलं? हा एवढा घाणेरडा आवाज काढत. अहो अहो कुठं निळू फुले हा आणि कुठं काय तुम्ही?
नाही नाही तसं नाही नाही ऍक्च्युली बघा कसं मी प्रयत्न केला, म्हणजे मुळा मुळात मला येत नाही, पण आपल्या इकडे काही इथे आलेत आवाज बिवाज काढणारे, आपण त्यांना एकदा रिक्वेस्ट करू शकतो.
हा हा
दर्शन दादा प्लीज, माझी अशी आमची इच्छा आहे की तू निळू फुलेंचा आवाज एकदा ऐकवावाच.
बर हा.
अरे बाई वाड्यावर या.
आहा
आणि ते बाजूला बसलेत ना अबोली, ते पण अ, अशोक मामांचा आवाज खूप छान काढतात असं मी ऐकलंय.
हा काय दाखवा बरं.
नाही नाही, त्यांना काढावा लागत नाही.
शिका शिका त्यांच्याकडनं काहीतरी.
आता जाऊ दे ना, मी काय,
नाही जायचं. हे बघा साहेब, कसं आहे, आम्ही कलेचा रिस्पेक्ट करीतो. तुम्ही आमच्या घरी या ना, आम्ही तुम्हाला जेवायला वाढितो. पण गुन्हा म्हणजे गुन्हा, गुन्ह्याला माफी नाही.
अहो मी नाही,
कलाकार असले म्हणून काय झालं?
अहो मी नाही केलंय. त्या सावंतने पकडलं. अहो सावंत, अहो त्यांना विचारा, मी खरंच नाही, ते मला का घेऊन आले इकडे तेही कळत नाही.
अहो काय करणार आहे सावंत?
ओ सावंत
ओ सावंत, काय झोपले का काय? हा या इथं.
सांगा ना मॅडम ना.
मॅडम झालं, फोटो वगैरे काढून झाले, चला मी साहेबांना सोडून येतो
काय बोलतात साहेब? कुठं सोडून येतो? ए कुठं सोडून येतो?
घरी.
काय आला गुन्हा केलाय त्यांनी, डान्स बार मध्ये रेड हँड पकडलाय त्यांना बार बाले सोबत नाचताना.
मॅडम चुकतंय तुमचं. नाही म्हणजे हे साहेब तिकडे होते, खरी चूक त्या बारगलची होती, ती यांच्या गाडीला टेकून उभी होती, साहेबांची काय चूक नव्हती.
हा म्हणजे
नव्हती.
हा नंतर माझ्या लक्षात आलं की तुम्ही खूप मोठा फॅन आहात त्यांच्या, बोला आहे ती संधी आहे म्हणून चौकीत घेऊन आलो त्यांना, फोटो बिटो काढलेत ना, त्यांना घरी सोडून येतो लगेच.
हा ते आहे.
चला साहेब जाऊया आपण.
ला नरसाळ कुठलं, आधी सांगायचं ना. हा ओ चल ठीक, चल जा चल आता. ओ खांडेकर सॉरी हा, अहो तुम्ही तरी सांगायचं.
अरे तुम्ही तर मग घसा फोडून सांगतो इकडे आल्यापासून, याला काय अर्थ? मी आल्यापासून सांगतोय तिकडे.
अहो कायला भडकताय तुम्ही मायावर? मान्य आहे, गुन्हा केला नसला तरी गुन्हा लावायला आम्हाला असा कितीचा वेळ लागतो. लावू शकते गुन्हा तुमच्यावर. निळू फुल्यांचा बिभत्स आवाज काढला म्हणून प्रसाद खांडेकरांना अटक.
सॉरी.
लावू का गुन्हा? आम्हाला काय आहे? आता लावतो आम्ही गुन्हा.
नाही नाही
हा ओ सावंत, चला सेल्फी काढा, चला इकडे या, एक फोटो काढू.
ऐ- ऐका ना, आता आता कशाला फोटो कशाला?
ते उद्या पेपर वर जाहिरात द्यायची तुम.
अहो काय बोलताय मॅडम आता?
अहो गंमत केली हो, मस्करी करते तुमची, फॅन आहे आम्ही तुमचे. बरं तुमच्या ह्याच्यात काढा, चांगला आहे ना तुमचा? हा काढा.
हा.
हसा हस हसा. हा वा वा, चांगला आहे चांगला आहे, एकदम आनंद झाला बरं का तुम्हाला भेटून.
Thank you.
हा आणि अजून एक शेवटचं, ते तुमच्या कार्यक्रमामध्ये ते आमिर हाडकर आहेत ना, त्यांना तुम्ही जी काय सवय लावली वाजव रे म्हणल्यानंतर वाजवायची, ती सवय आधी बंद करा. ते बाबा याला काय अर्थ आहे का?